कराड तालुक्यात बोगस मतदारांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालल्याने लोकशाही प्रक्रियेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. बोगस आधार कार्ड तयार करून मतदार याद्यांमध्ये नाव नोंदणी करण्याचे प्रकार आता खुलेपणाने समोर येत असून या गैरप्रकारांवर तातडीने कारवाई न झाल्यास येत्या चौदा ऑगस्ट नंतर आमरण उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी दिला आहे.
हा, चला घ्या.
स्टार्ट.
थांबा की जरा, थांबा.
एक मिनिट रे.
हे भाऊ पुढे की, भाऊ पुढे की इथं.
अय, बंद करा जरा.
हे बोल नका आता.
शकल्या, तुझं तोंड बंद कर आधी.
हां गणेश.
हा, चल.
नमस्ते. आमच्या कापिल गावामध्ये नऊ बोगस मतं लागलेली आहेत. ज्या व्यक्तींच्या नावे कापिल गावामध्ये शेत मिळकत नाही, त्यांचं घर नाही, त्यांचं रेशन कार्ड नाही, त्या नऊ लोकांनी याबाबतची कुठलीही पुरावे नसताना स्वतःच्या आधार कार्डचा पत्ता बदलून कापिल गावामध्ये मतदान नोंदणी करून मतदान केलेलं आहे. या लोकांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात मी चौदा तारखेपासून अमरण उपोषणास बसणार आहे. तसेच आमच्या कापिल गावामध्ये तृप्ती उमे गुन्हे म्हणून व्यक्ती राहत नाही, परंतु तिचं आधार कार्डवर कापिलमध्ये मतदान नोंदलं गेलं आणि त्या आधार कार्डचा पत्ता कोल्हापूरचा आहे. ही व्यक्ती कोल्हापूरची आहे आणि आमच्या कापिलमध्ये मतदान नोंदणी करून गेली. तसेच शिवम विनोद कदम आणि विद विनोद मोहन कदम या व्यक्ती कापिल गावच्या रहिवासी नाहीत. तसेच ह्यांचं गाव ह्यांचं मतदान कापिलमध्ये आणि गोळेश्वरमध्ये या दोन ठिकाणी लागलेलं आहे. तरी यांच्यावरती योग्य ती कारवाई यासाठी मी अमर उपोषणात बसणार आहे. नमस्ते.
ओके.
तसेच या नऊ लोकांवरती बनावट डॉक्युमेंट बनवून जे फ्रॉड केलेलं आहे यांच्यावरती जर गुन्हे दाखल चौदा तारखेपर्यंत केले नाही प्रशासनानं, तर यामध्ये ह्या नऊ लोकांच्या सकट प्रशासन जर जबाबदार असेल तर ह्या सगळ्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी मी चौदा तारखेपासून अमरण उपोषणास बसणार आहे.
ओके.